मलकापूर उपजिल्हा रुग्णालयातील अकार्यक्षमता आणि दुर्लक्षावर ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचा संताप उसळला. रुग्णालयाचे रेफर टू बुलढाणा रुग्णालय असे नामकरण करून अनोखे आंदोलन करण्यात आले. आठ दिवसात परिस्थिती सुधारली नाही तर ताला ठोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर उपजिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. रुग्णालयातील आरोग्य सेवेच्या निकृष्ट दर्जावरून ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आज तीव्र आंदोलन छेडलं. रेफर टू बुलढाणा रुग्णालय असं नाव देत रुग्णालयाच्या फलकाचं प्रतिकात्मक उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटचे उपजिल्हा प्रमुख गजानन ठोसर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी रुग्णालय प्रशासन आणि आरोग्य विभागावर तीव्र शब्दात टीका केली. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की येथे डॉक्टर वेळेवर उपस्थित नसतात, रुग्णांना योग्य तपासणी किंवा उपचार मिळत नाहीत आणि किरकोळ आजार किंवा प्रसूतीच्या प्रकरणांमध्ये सुद्धा रुग्णांना बुलढाण्याला रेफर केलं जातं. गजानन ठोसर यांनी स्पष्ट इशारा दिला की आठ दिवसात रुग्णालयाची स्थिती सुधारली नाही तर आम्ही ताला ठोको आंदोलन करणार. स्थानिक नागरिकांनीही या मागणीला पाठिंबा दिला असून रुग्णालयातील सुधारणा करण्यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान आंदोलनामुळे आरोग्य विभागावर दबाव वाढला असून प्रशासनाने सुधारणा सुरू करण्याचा इशारा दिल्याचं समजतं.
पाटीलकडे एक दुसरा डिलिव्हरी पेशंट आलेला होता नॉर्मलचा, म्हणून मिलिंद पाटील आले नाही. मग बाकीचे चार डॉक्टर जे आहे ते चार डॉक्टर काय आले नाही, फक्त ते मानधनच घेतात काय फक्त, आणि जनतेचा त्यांना काही सोय सुतक नाही काय. इथल्या कर्मचाऱ्यांशी बी या खाजगी डॉक्टरांचे लागेबांधे झालेले आहे. इथून यांनी पाठवलं म्हणजे यांना यांचं कमिशन मिळून जाते असा माझा स्पष्ट आरोप आहे.
त्यांनी डिटेल सांगितलं नाही. त्यांना आम्ही सांगितले जे डॉक्टर आहे त्यांची लिस्ट आणि त्यांचा मोबाईल नंबर बोर्ड तिथे लावा, जेणेकरून जे पेशंट येतील ज्यांना सुविधा भेटत नाही ते स्वतः त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील. आता हेच बघायचं आहे की डॉक्टर तिथे लिस्ट आणि बोर्डावर त्यांचा मोबाईल नंबर टाक लावते की नाही.